धावडा येथे ख्वाजा गरीब नवाज उरूस निमित्त हिंदू व मुस्लिम बांधवांचे एकतेचे दर्शन. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील समतानगर भागातील ख्वाजा गरीब नवाज उरूस संदल निमित्त धावडा व समतानगर भागासह संपूर्ण गावात ख्वाजा गरीब नवाज बाबा यांचे उंटावरून संपूर्ण गावात मिरवणूक व ढोल ताशाच्या गजरात नाचत गाजत व शांततेत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांनी ख्वाजा गरीब नवाज बाबा व उरूस उंटावरून काढण्यात आलेल्या संदलची पूजा अर्चा करून मनोभावे इच्छा व्यक्त केल्या. या प्रसंगी ख्वाजा गरीब नवाज बाबा व धावडा परिसरातील दुकानदारांनी येऊन या ठिकाणी प्रसादाचे दुकाने, रातपाळणे, लहान लहान मुलांची खेळणी, हॉटेल्स, कटलरी असं सर्व प्रकारची दुकाने थाटले होते. तसेच यावेळी धावडा व परिसरातील सर्व समाज बांधवांनी येऊन ख्वाजा गरीब नवाज बाबा यांचे हिंदू व मुस्लिम माता भगिनी यावेळी दर्ग्यावर येऊन ख्वाजा गरीब नवाज बाबांचे दर्शन घेत नारळ, अगरबत्ती, प्रसाद चढवून मनोभावे पूजा केली. तसेच संपूर्ण गावात ख्वाजा गरीब नवाज बाबा संदलची उंटावरून मिरवणूक काढून हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडविले. यावेळी संपूर्ण धावडा गाव भक्तिमय झाले. या प्रसंगी मुजावर जैबुनिसा युनुस खा, इनुस खा, खलील खा, तन्वीर जावेद शेख, शोएब जावेद शेख, शाहरुख अली मुस्ताक अली, अज्जू अली मुस्ताक अली, जाबीर शेख, तसेच धावडा येथील सल्लू डॉन, आमिर पठाण, अहमद मिस्त्री जेलर, समर अहमद शेख, परवेज पठाण, अबुजर खान, पत्रकार मझहर पठाण, अब्दुल रहमान यासह धावडा येथील हिंदू मुस्लिम बांधव समाजातील तरुण माता भगिनी उरसात सामील झाल्या होत्या. या प्रसंगी पारड ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्तव्यदक्ष संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.